मतदारांचा अपमान करणाऱ्या आमदारांचा राजीनामा घ्या, संजय राऊत यांनी ही मागणी केलेली आहे. शिंदेंच्या शिवसेनेतील आमदारांचं वक्तव्य हे गंभीर आहे. संजय गायकवाड यांच्या आक्षेपार्ह वक्तव्यानं संजय राऊत हे आक्रमक झालेले आहेत आणि ह्या आमदारांचा राजीनामा घेण्याची मागणी संजय राऊत यांनी केली आहे.
विकले गेले म्हणजे कोणी विकत घेतले? आम्ही नाही घेतले विकत. याचा अर्थ ज्या पद्धतीचं मतदान झालेलं आहे या महाराष्ट्रात त्याचा पोलखोल या आमदारांना केलेला आहे. मतदारांना जर कोणी वेश्या म्हणत असेल, लोकशाहीला कोणी रखेल म्हणत असेल, संविधानाला कोणी गुलाम मानत असेल आणि ते सत्ताधारी पक्षाचे आमदार, तर Devendra Fadnavis राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ही त्यांची जबाबदारी आहे. 2-2 हजारांना मतदार विकत घेतले आम्ही आणि मतदारांना अशा प्रकारे अश्लील बोलणं, वेश्या बोलणं या संदर्भात विधानसभेचे अध्यक्ष, राज्यपाल यांनी त्याच्यावरती मत व्यक्त केलं पाहिजे. आम्ही तेच म्हणतोय ना की मतदारांना विकत घेण्यात आलं.